हॅलो, सकाळ अग्रोवन पेपर यामध्ये आपलं स्वागत आहे. यामध्ये कूपन क्रमांक सोळा याचं उत्तर एक मला कमेंट आलेली का याचं उत्तर द्या. कूपन क्रमांक सोळा, तर प्रश्न बघूया. ऊसामध्ये साखरेचे प्रमाण वाढवण्यासाठी कोणते अन्नद्रव्य महत्त्वाचे आहे? तर त्याचं उत्तर आहे पालाश. हे बघा इथे दिलेले पालाशचे कार्य साखरेचे प्रमाण वाढवते. साखरेसारख्या पिष्टमय पदार्थांची निर्मिती, त्यांचे रूपांतर होण्यास तसेच त्यांचे स्थलांतर घडवून आणण्यास मदत साखरेचे प्रमाण वाढवते. म्हणजेच त्याचं उत्तर आहे पालाश. साखरेचे प्रमाण वाढवण्यासाठी कोणते अन्नद्रव्य महत्त्वाचे आहे? त्याचं उत्तर लिहायचे पालाश. व्यवस्थित लिहायचे, कोणत्याही प्रकारची खाडाखोड होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि प्लीज नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमची कोणती कमेंट असेल तर कमेंट करा.